नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 11, 12, 13 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून तसे महाराष्ट्राच्या काही भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह असून काही भागात पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणात मोठा बदल अचानक बघायला मिळणार आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, मध्य महाराष्ट्र, कोकण विभाग या भागामध्ये तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असून बंगालचा उपसागर ते अरबी समुद्र या दोन्ही समुद्रात मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असून मान्सून मुंबई आणि आसपासच्या भागामध्ये दाखल झाला आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 11, 12 आणि 13 जून 2024 या तारखेचा महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस असून कोणत्या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज किनारपट्टीच्या भागात असून इतर भागात मध्यम हलका पाऊस राहील. गोवा राज्यातही बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस किनारपट्टीच्या भागात असून इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर तेलंगणा, तमिळनाडू या भागात ठिकठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक, गोवा राज्याचा काही परिसर इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. भारताचा पूर्व परिसर विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, हैदराबाद येथे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामाल, रायपूर, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा जोर कोकण किनारपट्टीकडे जोरदार राहील आणि इतर भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा जोर किनारपट्टीच्या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज रामगड, बेडशी, अल्रोना, पारसेम, औरस, सावंतवाडी, आंबोली या भागात असून लगतचा परिसर कर्नाटक राज्याचा बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे इकडे मध्यम स्वरूपात राहील. खानापूर, गुंजी, पिदिलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
गोवा राज्याचा परिसर, वास्को गामा, तिक्सा, आलगोटे, मडगाव, कुचकोडे, रिवणा, जागवी या भागातील बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये महापण, कुडालई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कडेगाव, पट्टेगाव, दिगळा, वायगणी, पोईपका असेल, पोंडा, राधानगरीला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात अजरा, नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. राधानगरी, बिद्री, मुरगुड, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल, सल्लगा या भागातील मध्यम पावसाचा अंदाज राहील. चिकोडी आणि शिरगोपी कोडाची मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, कोल्हापूर, परोळा, संगळू, किनी कोडाली या भागातील मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि किनारपट्टीकडे जोर वाढलेला असून राधानगरी, पोंडा, खारेपाटण तसेच रेपटण, राजापूर, विजयदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर, वडापेठ, पूर्णगड मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश भागात राहील. बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखनजानलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, हेदवी, गुहागरलाई जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा काही भागात जोरदार राहील, काही भागात मध्यम स्वरूपात राहील. सांगली, मालगाव, देसिंग, जळकाटी, किरंगी, मंगसुळी, आष्टा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, सल्लगा, चिकोडी, मालजाटी, संकेश्वरा, गोकाक, अलकांगीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. अडाली, तेलसंग, जळकाटी, किरंगी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीचा जोर दागलपूर, बिलर्जत, कानामडी, तिकोटा, विजयपूर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे नागज, कोची, खानापूरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तासगाव, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, मेढा, उडाले, इस्लामपूर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मायानी, पुसेवली, औंध, रहिमतपूर, निंदाल, दहीवाडी, मसवाडलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा, कोरेगाव, देवरा, अदराकी, नांदल, फलटण, खंडाळा, बोर, शिरोळ या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, संगमेश्वर, माकंजनलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अरळ, आरवाडे, वसोटपोट, लोटे, चिपळूण, गुहागर, मारगाव, तांबे, पाचपणाई, कलसित, मंदनगरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, वाई, खंडाळा, बोर, शिरोळ इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. महाड, वर्धन, गोरेगावलाई मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून लोणाद, नांदल, फलटण, बारामती मध्यम स्वरूपात राहील. बराड, शिंगणापूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. म्हसवड, पिलवी, महूद बुद्रुक, बालवाणी, पंढरपूर, मंगळवेढा, मारवाडे, घेरडी, चिणके, सांगोळे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. कुरुळ, बिलाटी, सोलापूर तसेच वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर आणि नलदुर्ग, होर्टी या भागात ढगफुटीचा दृश्य पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शी इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. उत्तर भागात वांगी, केरण, परांडा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. भिगवण, केटोळ, बेगोंडोड, राशीन, कर्जत, कुलधनांना बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे अक्कलकोट, अळंडा, होंडाला, कलबुर्गी, दुधनी, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे.
तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, बिटकेवाडी, श्रीगोंदा, दौंड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जामखेड, काडा, आष्टीलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, भालवानी मध्यम स्वरूपात राहील. आले आणि टाकळी ढोकेश्वर हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, महाका, देवळी प्रवरा तसेच बनास नेवासा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. आश्वी, लोणी, संगमनेर, अकोला, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, नारायणगावलाही मध्यम हलका राहील. वाडा मंचरलाही मध्यम स्वरूपात राहील. कवठे, पाबल, मलटण, भांबर्डे, नार्वे, बोरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे, धायरी, सासवड, जेजुरी, खेटवल्ले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, शिरगाव, कळवण या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. टाला, इंदापूर, मुरुड, जिंजिरा, रोहा, नागोठाणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतले मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, नवी मुंबई, मुंबईलाही मध्यम स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरे, मीरा भाईंदर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सपाले, पालघर, बोईसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गोडमाल, वाडा, इगतपुरी तसेच कोटाले, सम्राट गुंडा, आंबेवाडी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जोहार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी राहील. समशेरपूर, नांदूर शिंगोटे, बावी जवळके, तिरडे, डुबरे, पांढुर्ली हलका पाऊस राहील. निमगाव, सिन्नर, मालसाखरे, नाशिक, ओझर, वणी, दोंडांबे, चांदवड या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. येवला, ममदापूर, तालवडला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यातील ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाची शक्यताही सटाणा, औटी, नामपूर, निमशेवडी, साक्री, बॅड आणि नवापूर, अंमली, कोकसानी हलका पाऊस राहील. धुळे, अंजंग, अरबी, बोकरुडलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे अमळनेर, परोळा, धरणगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर आणि जामनेर, मलकापूरलाही बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. फुलंब्री, विरामगाव, पिशोर, कन्नड, हतनूर, चाळीसगाव, नांदराणे, मेवुंबे, शेरळ, मालगाव या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. तालवड, ममदापूरलाही हलका मध्यम राहील. एलगुपा, देवगाव तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, लिंबेजळगाव, गंगापूर, बिडकीन इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाकेपाल, देगवणे, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालम टाकली, घोडेगाव, माका, भगूर, पातळी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, सुटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. गोलापांगरी, तारगाव, जालना, बदनापूर, सनावसी, पिंपरी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद आणि दाभाडी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. हंसाबाद, सिल्लोड, भोकरदनलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर बीड जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून बीड, गेवराई, उमापूरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मांजलगाव, वडवाणी, सिरसल, सोनपेठलाई मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे.
बीड, करकंब, अमळनेर, भालगाव, जामणीलाही मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. धारूरखेडला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाट, नांदुरा, बर्डापूरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवकडे पावसाचा जोर वाढलेला असून कळंब, मासा, तारकेटबोम, पातुरकडा अतिवृष्टीचा जोर राहील. ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. येडशी, पेठ, कामेगाव, बेमली, भाटंजी, तुळजापूर, नळदुर्ग, होर्डी, वैरभंग, पानेगाव, बार्शी, अरणगाव या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, खोंड, बाडा, लातूर, बर्दापूर, बोकडा, लातूर रोड, श्रंतपाल इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण भागात किलर्णे, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बिदर, शुरांतपाल, उदगीर, मुरगी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे. हाणेगाव, जकाळ, देगलूर, रुद्रलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून नरशी, कवठा, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमला जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टीलाही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड भागाला पेटोंबरी, भोकर, तमसा, हिमायतनगर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाही मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, माहूरला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड आणि मालेगावला मध्यम स्वरूपात राहील. मंगळूरपीठ, कर्जना, खेडा, परतूर, महसूललाही मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव आणि जैतपूर, रिसोड, भापूरला मध्यम स्वरूपात राहील. बीबी लोणारला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मेहकर, डोंगाव, घाटबोरी, खुदनापूर, चिखलीलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तरेकडे जोर कमी असून गेरडा, बुलढाणा, पिंपरी गवली, मोटाला आणि दसराखेड आसपासचा परिसर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. खामगाव, शेवगावलाही हलका राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अकोट, अंद्रुणा, पातोडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. इतर भागात हलका पाऊस राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चिखलदरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. आसेगाव, अमरावती, बडनेरा आणि नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, पलेगाव, पुलगाव, बाबुलगावला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील आणि धामणगाव, पुलगावलाही जोरदार स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा, जामोडा, कलाम, राळेगाव, दुर्ग, पिंपरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्नी, द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोहाडा, घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पटणबोरी, निमगुडा या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, राळेगाव, हिंगणघाटला मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. वर्धा, जामणी, तुळजापूर, बारबडी, बुरीकोकण.
अरबी वडोणा लाडगड हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, धामणा, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावरनेर हलका पाऊस राहील. वाघोली, पारशिवनी, घोटी या भागात हलका पाऊस बघायला मिळणार आहे. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी या भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. गोंदिया जिल्ह्याकडे जोर कमी राहील. तुमसर, तिरोडा, चांगझरी, लांजी आणि देवरी, साकोली या भागात हलका पाऊस राहील. तसेच पावसाचा अंदाज हा गडचिरोली जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. देसिंग, दिघोरी, अरमोरी, मुरंगोमला हलका पाऊस राहील. गडचिरोली जिल्ह्यात सावली, राजुळी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा सोनापूर, शिरपूर, खेडगावच्या भागात राहील. बदलापूर, कजवाली, घोसरोड, वणी, कायर, मोहर्ली, कोटवाडा, चारगोबेके या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.